नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. असं म्हणतात की सत्य हे स्वयंप्रकाशित असतं, ते कोणीही डागाळू शकत नाही आणि जो कोणी सत्य डागाळण्याचा प्रयत्न करतो त्याचं तोंड काळं होण्याची शक्यता असते. दोन मूर्खांना अशा सत्याच्या सणसणीत थपडा पडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भारताचे आईन्स्टाईन, काँग्रेस नेते राहुल गांधी आणि दुसरे अमेरिकेचे बडबडराव राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा समावेश आहे. राहुल गांधी यांचा वोट चोरीचा दावासुद्धा निकाली निघालेला आहे. असं म्हणतात की सच्चे का बोलबाला आणि झुटे का मुंह काला. राहुल गांधी आणि डोनाल्ड ट्रम्प या दोघांचं तोंड अक्षरशः काळं झालेलं आहे. गोऱ्यांना जन्मजात माज असतो आणि हा माज जेव्हा तुम्ही मनावर घेत नाही तेव्हा ते प्रचंड पिसाळतात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं असंच काहीतरी झालेलं आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी विधान केलं होतं की India is dead economy आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांना ते विधान सोयीचं वाटलं म्हणून त्यांनी ते लगेच उचलून धरलं. भारताच्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीचे आकडे जाहीर झालेले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पहिली तिमाही एप्रिल ते जून या तिमाहीचे आकडे जाहीर झालेले आहेत. या तिमाहीमध्ये भारताने जी डी पीमध्ये सात पॉईंट आठ टक्क्यांची वाढ नोंदवलेली आहे. ट्रम्प यांचं एक वेळ आपण समजू शकतो, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा माज कुरवाळत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या मनाप्रमाणे व्यापार करार करत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या कृषी उत्पादनांना भारताचे दरवाजे खुले करत नाहीत आणि त्याच्यामुळे ते भडकले, त्याच्यामुळे ते तोंडाळपणा करतायत, त्याच्यामुळे ते म्हणाले की India is dead economy. परंतु राहुल गांधी यांचं काय, त्यांची कोणती मजबुरी होती? असं म्हणतात की एखाद्या देशामध्ये फक्त जन्म घेतला म्हणून तो माणूस त्या देशाच्या मानसिकतेचा होत नाही. राहुल गांधी जन्माने भारतीय आहेत, परंतु तेवढ्यापुरतेच ते भारतीय आहेत. राहुल गांधी यांचा जन्म जरी भारतात झालेला असला तरी देशाचा मान, देशाची प्रतिष्ठा आणि देशाचा गौरव या तिन्हीशी त्यांचं काहीही घेणं देणं नाही आहे. राहुल गांधी सतत देशाच्या विरोधात बरळत असतात, देशाची मान खाली जाईल अशा प्रकारची विधानं करत असतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनामध्ये भारताच्याबद्दल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल जेवढा विखार आहे, जेवढी चीड आहे, जेवढा संताप आहे, त्याच्या कितीतरी पटीने जास्त संताप राहुल गांधी यांच्या मनात आहे. पहिल्या तिमाहीचे जे आकडे जाहीर झालेले आहेत त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प आणि राहुल गांधी यांचं एकाच वेळी तोंड काळं झालेलं आहे. रिझर्व्ह बँकेने अपेक्षित वाढ म्हणजे जी डी पीमध्ये जी अपेक्षित वाढ आहे ती सहा पॉईंट पाच होईल असं गृहीत धरलं होतं, परंतु प्रत्यक्षात वाढ झाली सात पॉईंट आठ, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप जास्त, उम्मीद से दुगना असं आपण म्हणू शकतो. आणि ही जी वाढ आहे ती चौफेर आहे. कृषी क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे, उत्पादन क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे, बांधकाम क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे, सेवा क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. कृषी क्षेत्रामध्ये गेल्या वर्षी याच तिमाहीमध्ये एक पॉईंट पाच टक्के वाढ नोंदवण्यात आली होती, परंतु यंदाच्या वर्षी यंदाच्या तिमाहीमध्ये ही वाढ झालेली आहे तीन पॉईंट सात टक्के.
उत्पादन क्षेत्रामध्ये सात पॉईंट सात टक्के वाढ झालेली आहे, बांधकाम क्षेत्रामध्ये सात पॉईंट सहा टक्के वाढ झालेली आहे आणि सेवा क्षेत्रामध्ये आपण नऊ पॉईंट तीन टक्के इतकी घसघशीत वाढ नोंदवलेली आहे. असं म्हणतात की आकडे बोलतात, परंतु भारताच्या चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीचे जी डी पीचे जे आकडे जाहीर झालेले आहेत ते आकडे अक्षरशः गडगडाट करणारे आहेत आणि हा गडगडाट भारताच्या आर्थिक आगेकूचीचा आहे. आता भविष्यामध्ये ही आगेकूच कायम राखणं हे केंद्र सरकारचं खूप महत्त्वाचं काम आहे, कारण आता पन्नास टक्के टेरिफ लागू झालेलं आहे सत्तावीस ऑगस्टपासून. त्यामुळे भारताला नवे आयातदार शोधावे लागतील, भारताला नव्या बाजारपेठा शोधाव्या लागतील आणि ते काम केंद्र सरकारने मनावर घेतलेलं आहे, मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. केंद्र सरकार त्या दिशेने पावलं टाकताना दिसतंय. परंतु ज्या तिमाहीचे हे आकडे आहेत त्या तिमाहीमध्ये सुद्धा आर्थिक क्षेत्रामध्ये जे वातावरण होतं ते अत्यंत अनिश्चित होतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला मुदत दिली होती, परंतु डोनाल्ड ट्रम्प हे सरफिरे आहेत, ते कधी आपला शब्द फिरवतील आणि कधी तत्काळ टेरिफ लागू करतील याची काही शाश्वती नव्हती. परंतु त्या काळामध्ये सुद्धा भारताने अत्यंत दमदार कामगिरी केलेली आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांना खोटं ठरवलेलं आहे. आता ही आकडेवारी जाहीर झाल्यानंतर एक गोष्ट तर स्पष्टच आहे, एकतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष मूर्ख आहेत, म्हणजे त्यांना काही कळत नाही अर्थकारणाबाबत, किंवा ते खोटारडे आहेत. आणि राहुल गांधी यांची समज किती आहे हे पुन्हा एकदा या आकडेवारीने सिद्ध केलेलंच आहे. राहुल गांधी देशाच्या अर्थकारणाला Dead economy म्हणाले होते. आता त्यांनी वस्तुस्थिती स्वीकारायला हरकत नाहीये, त्यांनी आपली चूक मान्य करायला हरकत नाहीये, त्यांनी दिलदारपणे या नव्या आकड्यांचं स्वागत करायला हरकत नाहीये. परंतु राहुल गांधी तसं करणार नाहीत, कारण हे आकडे एकदा जर तुम्ही मान्य केलेत, या आकड्यांचं जर तुम्ही कौतुक केलं तर तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक धोरणाचं कौतुक करावं लागेल, त्यांच्या कणखर नेतृत्वाचं कौतुक करावं लागेल आणि ते करण्याची इच्छा राहुल गांधींची नाही आहे, त्यांच्या पिलावळीची सुद्धा नाही आहे. त्यामुळे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आकडे स्वीकारणार नाहीत, या आकड्यांचं कौतुक करणार नाहीत. त्यांना खरं तर आनंद वाटला पाहिजे होता, कारण देश प्रगती करतोय, जगभरावर मंदीचं सावट आहे आणि या सावटाच्या काळामध्ये भारत आगेकूच करतोय. भारत जागतिक अर्थकारणातला एक ध्रुवतारा बनलेला आहे आणि याचं कौतुक सगळं जग करत असताना राहुल गांधी आणि त्यांच्या समर्थकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या अर्थव्यवस्थेचं कौतुक करायला काही हरकत नव्हती. आपल्याला माहिती आहे की घरामध्ये जे पाळीव प्राणी असतात, कुत्रा असतो, मांजर असते, गावखेड्यामध्ये गाई बैल असतात, हे जे सगळे प्राणी आहेत त्या घराच्या सुखदुःखामध्ये कायम सामील झालेले दिसतात. जर घरामध्ये एखादी दुर्घटना घडली, वाईट घटना घडली तर या मंडळींचे डोळे म्हणजे या जनावरांचे डोळे पाणावलेले दिसतात. घरामध्ये जर काही आनंदाचा उत्सव असला तर ही जनावरंसुद्धा अत्यंत खुश असलेली दिसतात. परंतु राहुल गांधी आणि त्यांच्या समर्थकांबद्दल, त्यांच्या पिलावळीबद्दल असं म्हणता येणार नाहीये. देश आगेकूच करतोय याचा कोणताही आनंद या लोकांना कधीही होत नाही, याचं कधीही ते कौतुक करताना दिसत नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये नकारात्मकता शोधणं आणि प्रत्येक गोष्टीवर टीका करणं हा त्यांचा स्वभावच झालेला आहे.
तुम्ही सोशल मीडियाचे सगळे प्लॅटफॉर्म बघा, त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला लोक आनंद व्यक्त करताना दिसतील. भारताने पहिल्या तिमाहीमध्ये जी चमकदार कामगिरी केलेली आहे त्याचं कौतुक करताना दिसतील. हे कौतुक समाज माध्यमांच्या विविध प्लॅटफॉर्मवर व्यक्त करताना दिसतील. परंतु तुम्हाला राहुल गांधी किंवा काँग्रेसचा एकही असा समर्थक दिसणार नाही ज्याने हे आकडे मोठ्या दिमाखाने एक्सवर मांडलेले आहेत किंवा फेसबुकवर टाकलेले आहेत आणि या आकड्यांचं ज्यांनी कौतुक केलेलं आहे, भारत आगेकूच करतोय त्याची प्रशंसा केलेली आहे, त्याचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी यांना क्षणभर आपण बाजूला ठेवू, परंतु देश पुढे जातोय, देश प्रगती करतोय याचं कौतुक केलेला एकतरी काँग्रेस नेता तुम्ही मला दाखवा, एकही नेता तुम्हाला दिसणार नाही. आणि ही अशी दळभद्री मंडळी आहेत. जर हे आकडे नकारात्मक असते, जर देशाची पिछेहाट झाली असती, देशाने आर्थिक क्षेत्रामध्ये जर काही नकारात्मक कामगिरी नोंदवली असती तर या सगळ्या मंडळींचा आनंद ओसंडून व्हायला असता, कारण त्याचं खापर त्यांना नरेंद्र मोदी यांच्यावर फोडता आलं असतं, भाजपला दूषणं देता आली असती, केंद्र सरकारच्या धोरणांवर त्यांना टीका करण्याची संधी मिळाली असती. परंतु सुदैवाने असं काही घडलेलं नाहीये. आज काँग्रेस पक्षाचं राजकारण जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की या सगळ्या मंडळींना देशापेक्षा राजकारण महत्त्वाचं झालेलं आहे आणि या दळभद्री राजकारणासाठी ही मंडळी देशाचं नुकसान होईल अशा प्रकारची कृती करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही आहेत. एका बाजूला भारताने आर्थिक क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी नोंदवली आहे अशा प्रकारचे आकडे प्रसिद्ध झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला इंडिया टी व्ही आणि सी वोटरचा the mood of nation हा सर्वे आणि त्या सर्वेचे आकडे बाहेर आलेले आहेत. काय म्हणतोय हा सर्वे? या सर्वेमध्ये अत्यंत महत्त्वाची आकडेवारी बाहेर आलेली आहे. हा सर्वे असं म्हणतोय की आज जर देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर पुन्हा एकदा एन डी एची सत्ता येईल. एन डी एची सत्ता येईल याचा अर्थ पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतील. आणि या सर्वेमध्ये असंही म्हटलं आहे की जर निवडणुका झाल्या तर भाजपच्या जागा वीसने वाढतील, म्हणजे भाजपचं बळ वाढेल. खरं तर भाजपची ही तिसरी टर्म आहे, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत आणि जेव्हा अशा प्रकारचं सरकार असतं जे सातत्याने काम करत आहे, अनेक वर्ष काम करत आहे, तेव्हा काय परिस्थिती असते, अँटी इन्कम्बन्सी निर्माण होते. परंतु अशी कोणती अँटी इन्कम्बन्सी देशात नाही आहे हे या सर्वेच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. खरं तर अशा प्रकारचे जे सर्वे आहेत त्यांची विश्वासार्हता गेल्या काही काळामध्ये खूप कमी झालेली आहे. परंतु एकूणच देशामध्ये कोणत्या दिशेने हवा वाहते हे या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येऊ शकतं. केंद्र सरकार असो किंवा राज्यात जी भाजपची सरकार आहे त्याचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा नियम लागूच होताना दिसत नाही आहे. गुजरातमध्ये अनेक वर्ष भाजपचं सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये अनेक वर्ष भाजपचं सरकार आहे आणि ही सरकारं हलताना दिसत नाही आहेत. या सरकारच्या बाबत जनतेच्या मनामध्ये नकारात्मक भावना निर्माण होताना दिसत नाही आहेत. अँटी इन्कम्बन्सीचे नियम या सरकारांना लागू होताना दिसत नाही आहे. त्याचं कारण काय असावं?
कारण एकच आहे की मोठ्या प्रमाणामध्ये विकास कार्य सुरू आहेत आणि हा विकास अत्यंत समतोल आहे. शेवटच्या रांगेमध्ये जो माणूस उभा आहे त्याला सुद्धा या विकासाचा लाभ होताना दिसतोय, त्याच्या आयुष्यामध्ये एक प्रकाश निर्माण होताना दिसतोय, त्याचं भलं होताना दिसतंय. भाजपची वाढती लोकप्रियता, केंद्र सरकारचं यश याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा घटक आहे. हा घटक खूप छोटा आहे परंतु तो महत्त्वाचा आहे. काँग्रेस पक्षाचं अत्यंत नकारात्मक असलेलं राजकारण, हे राजकारण नकारात्मक सुद्धा आहे आणि हे राजकारण गलिच्छ सुद्धा आहे आणि त्यामुळे देशाच्या जनतेला हे राजकारण अत्यंत किळसवाणं वाटतंय. भाजपच्या यशामध्ये या नकारात्मक राजकारणाचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. खरं तर हा पक्ष असा पक्ष आहे की ज्या पक्षाने या देशामध्ये सर्वाधिक काळ सत्ता उपभोगलेली आहे. एका घरातून तीन पंतप्रधान आणि एक सुपर पंतप्रधान देणारा हा पक्ष आहे आणि तरीसुद्धा जेव्हा बोलण्याची वेळ येते तेव्हा या पक्षाकडे आपल्या सत्ता काळामध्ये आम्ही काय केलं हे सांगण्यासारखं खूप कमी असतं आणि त्यामुळे भाजपवर टीका करण्याच्या पलीकडे हा पक्ष काहीही करताना दिसत नाहीये. चुकून माकून या पक्षाचे नेते जेव्हा आपल्या काळात झालेल्या कामांची यादी द्यायला लागतात तेव्हा यांची गाडी I I T आणि I I am याच्या पलीकडे जाताना दिसत नाहीये. यू पी एचं सरकार दहा वर्ष या देशामध्ये काम करत होतं आणि त्या काळामध्ये या सरकारची सर्वात यशस्वी योजना कोणती असं जर सांगण्याची वेळ आली तर काँग्रेसचे नेते मनरेगाचं उदाहरण देत असत. आता मनरेगा म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. ग्रामीण भारतामध्ये मनरेगा ही योजना काँग्रेसच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यात आली. खरं तर या योजनेची चर्चा या योजनेच्या यशापेक्षा या योजनेमध्ये जे फाळके मारण्यात आले, या योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याबाबत जास्त असे. परंतु ही योजना नेमकी काय होती? ग्रामीण भारतामध्ये बंधारे बांधायचे, रस्ते बांधायचे, खड्डे खोदायचे, म्हणजे तळी वगैरे बांधण्यासाठी खड्डे खोदायचे आणि त्याच्यासाठी हे काम करणाऱ्या लोकांना रोजंदारी द्यायची, अशा प्रकारची ही योजना होती. म्हणजे लोक गरिबीने मरणार नाहीत याची काळजी घेणारी ही योजना होती आणि काँग्रेसने त्यांच्या काळामध्ये या योजनेचा प्रचंड मोठा गवगवा केला. अशा प्रकारे गवगवा केला की ही देशाचं भाग्य पालटणारी योजना आहे, कारण त्यांच्याकडे याच्या पलीकडे सांगण्यासारखं दुसरं काहीही नव्हतं. याउलट नरेंद्र मोदी आणि काँग्रेसची पंचावन्न वर्ष आणि नरेंद्र मोदी यांची या देशातली अकरा वर्षाची सत्ता, या काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी एक मोठी रेष खेचलेली आहे आणि ही मोठी रेष इतकी मोठी आहे की काँग्रेसने त्यांच्या काळामध्ये जे काम केलेलं आहे ते काम केलं आहे की टाइमपास केला आहे याचा उलगडा देशाच्या जनतेला होताना दिसत नाहीये. कारण नरेंद्र मोदी यांनी जे काही काम केलं आहे ते अत्यंत भव्य आहे, अत्यंत उत्तुंग अशा प्रकारचं आहे. राहुल गांधी गेली अनेक वर्ष पराभवाचे कडवट घोट गिळताना दिसत आहेत आणि सतत पराभवाचे कडवट घोट गिळून त्यांना भयंकर नैराश्य आलेलं आहे. या नैराश्यातून त्यांना आधीमध्ये झटके येत असतात आणि हे झटके आल्यावर ते आरोपांच्या फैरी नरेंद्र मोदी यांच्या दिशेने झाडू लागतात. कधी ते राफेलच्या नावाने बोंब ठोकतात, कधी संविधान बदलणार म्हणून बोंब ठोकतात. सध्या ते वोट चोरीच्या नावाने कंठशोष करताना दिसत आहेत. आणि राहुल गांधी यांच्या हातात जेव्हा असं एखादं कोलीत सापडतं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद असा ओसंडून वाहत असतो, जणू त्यांना अल्लाउद्दीनचा दिवा सापडला आणि मग हा दिवा ते जोरजोराने घासू लागतात.
कारण असं म्हणतात की अज्ञानामध्ये प्रचंड मोठं सुख असतं आणि Rahul गांधी यांना हे सुख प्रचंड मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे, कारण ते त्यांच्या अज्ञानाच्या तुलनेमध्ये आहे. आता सध्या त्यांना वोट चोरीचा जो जादूचा दिवा सापडला आहे तो जादूचा दिवा ते बिहारच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये घासताना दिसत आहेत आणि या आचटपणाला बिहारच्या जनतेने तेवढंच सणसणीत उत्तरसुद्धा दिलेलं आहे. मूड ऑफ the नेशनचा सर्वे सगळ्या देशात झाला, स्वाभाविकपणे तो बिहारमध्ये सुद्धा झालेला आहे. बिहारमध्ये लोकांची मानसिकता काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न या सर्वेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. बिहारमध्ये Rahul गांधी सध्या वोट चोरी वोट चोरी म्हणून बोंबलत फिरतायत, तर बिहारच्या लोकांना नेमकं याबाबत काय वाटतं? बिहारमध्ये जे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन चालू आहे मतदार याद्यांचं, म्हणजे मतदार याद्यांची फेरतपासणी सुरू आहे, त्याच्याबाबत Rahul गांधी आणि तेजस्वी यादव हे प्रचंड मोठा ओरडा करतायत, त्याबाबत लोकांना काय वाटतं? हा सर्वे झाल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की बिहारच्या मतदारांच्या मनामध्ये, बिहारच्या जनतेच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची संदिग्धता नाही आहे. या देशातल्या निवडणुका मुक्तपणे होतात, निपक्षपातीपणे होतात, हे बिहारच्या जनतेला अगदी व्यवस्थित पटलेलं आहे. चौसष्ट टक्के लोकांना असं वाटतं की या देशामध्ये मुक्त निवडणुका होतात. अठ्ठावन्न टक्के लोकांना हरियाणा आणि महाराष्ट्रमध्ये Rahul गांधी यांनी जो वोट चोरीचा आरोप केलेला आहे तो तद्दन खोटा वाटतोय. म्हणजे बहुसंख्य जनतेला Rahul गांधी यांच्या आरोपामध्ये तथ्य वाटत नाही, हे या सर्वेच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. मतदार याद्यांच्या फेरतपासणीसाठी निवडणूक आयोगाने बिहारमध्ये जो स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा उपक्रम राबवलेला आहे, म्हणजे एस I आरचा उपक्रम राबवलेला आहे, त्या उपक्रमाबाबत सुद्धा या अहवालाच्या माध्यमातून बिहारी जनतेने आपली मतं व्यक्त केलेली आहेत. अठ्ठावन्न टक्के लोकांना असं वाटतं की हा उपक्रम अत्यंत योग्य आहे आणि हा उपक्रम राबवणं अत्यंत आवश्यक होतं. म्हणजे Rahul गांधी यांना जी मास्टर की वाटत होती ही चावी आहे की ज्याच्यामुळे मतांचा जो खजिना आहे तो आपण उघडू शकू असं Rahul गांधी यांना वाटत होतं. प्रत्यक्षात ती जी चावी आहे ती बनावट चावी आहे हे आता बिहारी जनतेने त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. तरीसुद्धा Rahul गांधी वोट चोरी वोट चोरी असं बोंबलत राहतील ही बाब वेगळी आहे. बिहारमध्ये आज जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर इंडिया अलायन्सच्या जागा कमी होतील आणि एन डी एचा जो मतांचा टक्का आहे तो सत्तेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्केवर जाईल असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. अर्थात विधानसभा निवडणुकांमध्ये या अहवालामध्ये जी टक्केवारी आलेली आहे त्याचं प्रतिबिंब उमटू शकेल किंवा नाही हे या क्षणी सांगता येणार नाहीये. परंतु आज बिहारच्या जनतेला नरेंद्र मोदी आणि एन डी ए सरकारबद्दल विश्वास वाटतो ही बाब तर या सर्वेच्या माध्यमातून अत्यंत लखलखीतपणे समोर आलेली आहे. बरं, Rahul गांधी आणि त्यांचे जे चेले चपाटे आहेत ते या अहवालाला गोदी मीडियाचा अहवाल म्हणून मोडीत काढण्याची शक्यता आहे, परंतु त्यांच्या लक्षात आणून देण्याची गरज आहे की हा तोच अहवाल आहे सी वोटर आणि इंडिया टुडेचा, ज्या अहवालाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकांचं अचूक भाकीत करण्यात आलं होतं. सांगण्यात आलं होतं की या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी उत्तम कामगिरी करेल आणि महायुतीची जी कामगिरी असेल ती अत्यंत सुमार दर्जाची असेल. देशाची जनता असो किंवा देशामध्ये घडणाऱ्या घडामोडी असो, राजकीय पक्षांना, राजकीय पक्षाच्या नेत्यांना या माध्यमातून सातत्याने काही संकेत मिळत असतात आणि त्या संकेताच्या माध्यमातून देशाची जनता असं सूचित करण्याचा प्रयत्न करत असते की देशाचं राजकारण कोणत्या दिशेने जात आहे हे जरा तुम्ही बघा, देशामध्ये कोणत्या प्रकारचे वारे वाहत आहेत हे जरा तुम्ही लक्षात घ्या. परंतु हे संकेत टिपण्याची क्षमता फक्त विवेकशील मेंदूमध्ये असू शकते. ज्या मेंदूवर अहंकाराची आणि माजाची जळमट चढलेली आहे त्या मेंदूच्या माध्यमातून हे संकेत टिपणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. Rahul गांधी आणि त्यांचे समर्थक, त्यांच्या पक्षाचे नेते यांची समस्या तीच आहे. त्यांचे डोळे तर उघडे आहेत परंतु मेंदूवर जळमटं साचलेली आहेत. त्याच्यामुळे देशाची जनता हे जे वेगळे वेगळे संकेत वेळोवेळी देत असते ते संकेत टिपण्याची क्षमता त्यांनी कधीच गमावलेली आहे. त्यांनी आपलं जीवनाचं लक्ष निश्चित केलेलं आहे आणि हे लक्ष म्हणजे नरेंद्र मोदी यांना शिव्या देणं, जमलं तर त्यांच्या मातोश्रींना सुद्धा शिव्या देणं आणि जितक्या खालच्या पातळीवर या देशाचं राजकारण नेता येईल तितक्या खालच्या पातळीवर या देशाच्या राजकारणाला घेऊन जाणं हे Rahul गांधी आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आपल्या जीवनाचं लक्ष बनवलेलं आहे. आणि त्यांचे समर्थक त्यांच्याबद्दल काय बोलावं, ते तर इतके बिनडोक आहेत की तुम्ही देशाच्या विरोधात बोलताय, तुमच्या माध्यमातून जी विधानं व्यक्त केली जात आहेत त्या विधानांमुळे देशहित अडचणीत येत आहे हे सांगण्याची ताकद असलेले समर्थक सुद्धा या पक्षाकडे नाही आहेत. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. Rahul गांधी ज्या चुकीच्या गोष्टी करतात त्याच्या आरत्या उवाळण्यामध्ये यांचे समर्थक मग्न असतात आणि ही सुद्धा या पक्षाच्या बर्बादीची जी अनेक कारणं आहेत त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे आपण काय करू शकतो? आपण फक्त प्रार्थना करू शकतो की परमेश्वराने Rahul गांधी यांना भरभरून सुबुद्धी द्यावी. सध्या गणेशोत्सवाचा सण आहे, घरोघरी गणेशोत्सव साजरा केला जातोय, गल्ली गल्लीमध्ये मुंबईच्या गणेशोत्सवाची रोषणाई दिसते. अशा वातावरणामध्ये श्री गणेशाने आपल्या मोरयाने Rahul गांधी यांना सद्बुद्धी द्यावी, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना सद्बुद्धी द्यावी अशी आपण फक्त प्रार्थना करू शकतो. तर आपण सगळे अशी प्रार्थना करूया आणि तुर्तास या व्हिडिओमध्ये मी थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.